जवळपास महिनाभरापूर्वी जळगाव जामोद तालुक्यामध्ये एक फार मोठी घटना घडली की ज्या घटनेमध्ये भाजपाचा काही कार्यकर्ता हा आणि त्याचा मृत्यू झाला. त्यांचं नाव आहे पंकज देशमुख. पंकज देशमुख हे व्यवसायाने कंत्राटदार होते. अनेक कंत्राटदारांशी त्यांचे लागेबांधे होते. भल्या मोठे कॉन्ट्रॅक्ट हे सुद्धा त्यांनी घेतले होते. पण अशा व्यक्तीची मध्यंतरी काही मित्रपरिवारामध्ये असताना किंवा कुठेतरी काही वाद होऊन एक अनुचित घटना घडल्याची चर्चा जळगाव जामोद तालुक्यामध्ये आहे आणि त्यामुळेच पंकज देशमुख यांच्या मृत्यूचं गूढ अजूनही वाढत आहे. मध्यंतरी पोलिसांनी आपल्या परीने कारवाई केली, पण ते कारवाई समाधानकारक झाली नाही असं पंकज देशमुख यांची पत्नी सुनीता हिचं मत आहे. त्यामुळे काल सुनीतांनी आपल्या हा जो विषय आपल्या अनेक चाहत्यांना सांगितला आणि त्यातून आपल्या पाठीशी काही समाज बांधवांना आपण उभं करावं आणि हा लढा आपल्याला पुढे लढायचा आहे की ज्याच्यातून त्यांच्या मृत्यूची cid चौकशी करावी यासाठी म्हणून काल सुनीतांनी बैठक घेतली आणि त्यामध्ये सांगितलं. मी सुनीतांना विचारतो, सुनीताताई, आपण जवळपास एक महिना झाला आहे तुमच्या पतीचे मृत्यू झाला, तो घातपात आहे तुमचं म्हणणं आहे, तर या घातपातानंतर आता तुम्ही cid चौकशीची मागणी करणं म्हणजे नेमकं काय म्हणायचं आहे तुम्हाला?
म्हणजे यांच्या याला आता एक महिना झालेला आहे.
बरोबर.
जवळजवळ तीन तारखेला तीन मे दोन हजार पंचवीस रोजी यांचा जो संशयास्पद मृत्यू झालेला आहे. तर सविस्तर आम्हाला त्यावेळेस तर काहीच माहिती नव्हतं.
हं.
संपूर्ण गावात माहिती पडलं होतं. घरी मी होती, माझी मुलं माझ्या ताईकडे होते, पण मला त्यावेळेस माहिती नव्हतं की यांच्यासोबत असं झालेलं आहे.
हं, हं.
ज्यावेळेस माझी ताई आली साडेनऊ वाजता, तर त्यावेळेस मला आधीच सुरुवातीला असं सांगण्यात आलेलं आहे की पाहुण्यांना अटॅक आलेला आहे आणि त्यांना अकोला इथे नेलेलं आहे आणि त्यांची तब्येत आता व्यवस्थित होणार आहे. पण रात्रभर माझ्या मनात शंका होत्याच उपस्थित, नेमकं काय झालेलं आहे, नेमकं काय झालेलं आहे. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मला सात वाजता असं माहिती पडलं की हे नाही राहिलेत. आणि हे जळगावात आहे मला हे सुद्धा माहिती नव्हतं की यांना जळगावमध्ये हॉस्पिटलमध्ये ठेवलेलं आहे.
म्हणजे रात्रभर जळगावला होते ना त्या दिवशी? हं.
हो, रात्रभर जळगावमध्ये होते.
हं, हं.
पण काही लोकांनी मला सदमा लागेल किंवा नाही तिची तब्येत खराब होईल असं म्हणून रात्रभर माझ्या भावांना वगैरे माझे जे नातेवाईक होते त्यांना सांगून जसं असं हे ठेवलेलं आहे.
हं, हं. हं, हं.
पण हे सुद्धा भावनिक झाले की हो गड्या, आता पाहुण्यांचं तर काही खरं नाही, मुलांना आता हिचाच आधार आहे, हिलाही जर काही झालं तर, म्हणजे हे सुद्धा सगळे भावनिक झाले होते.
हं. हं, हं. हं.
पण रात्रभर मला ज्या सदम्यामध्ये ठेवलं मी त्याच्यामुळे झाले नाही का, माझ्यावरती आघात झाले नाहीत का?
बरोबर. हं, हं.
जर माझे पती तुम्ही ते गावामध्ये असल्यावर मला त्यांना दाखवण्यात आलेलं नाही, रात्रभर गावात होते आणि मला इथं माहिती नाही, मला शेवटच्या क्षणी माझ्या पतींना संपूर्ण पाहण्याचा अधिकारसुद्धा माझ्याजवळून हिरावून घेतला, हे कितपत योग्य वाटते?
हं, हं. बरोबर आहे.
आणि दुसऱ्या दिवशी पाच वाजता ज्यावेळेस मी माझ्या पतींची डायरेक्ट पी एम झालेली जी बॉडी पाहिली त्यावेळेस मला आघात झाला नाही का?
हं, हं, हं.
त्यावेळेस मला कुठला सदमा लागणार नव्हता का?
बरोबर.
आ कोणी अधिकार दिला यांना की एका पतीला तिच्या बायकोला न दाखवण्याचा अधिकार कोणी दिलेला आहे?
हं, हं. हं.
आणि घटनास्थळून यांनी माझी परमिशन न घेता माझ्या कुठल्याही नातेवाईकाला त्या ती लाश काही लावारीस नव्हती ना, तुम्ही कोणाच्याही सह्या घेतल्या असतील, आपले जवळचे असतात संबंध मान्य, पण जो अधिकार होता तो माझा होता सही करण्याचा, तो अधिकार माझ्यापासून काय हिरवला?
हं, हं. बरोबर. हं, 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 हं. हं, हं.
आणि घटनास्थळीपासून आपण त्यांना जी ट्रीट केलं तिथून, एखाद्या म्हणजे कुत्रंही जर मेलं तर त्याला असं व्यवस्थितरित्या त्याला योग्य मान सन्मान देऊन त्या ठिकाणून हलवण्यात येते.
हं. हं, हं.
निव्वळ असं घाईघाईमध्ये तिथून काढणं, तिथून सरकारी हॉस्पिटलमध्ये नेणं, तिथे कोणालाही कपडे ला काढायला लावणं, कोणी हात लावून राहिलं, कोणी हे आपल्याला जर माहिती आहे, हां विटंबना झालेली आहे.
हं, हं. म्हणजे त्यांच्या देहाची प्रचंड विडंबना यांनी केली. हं, हं.
आणि विशेष म्हणजे आपण म्हणतो की त्या ठिकाणची जी घरी परिस्थिती होती घटनास्थळीची ती संशयास्पद होती की हे
कुठली अकोल्याची की?
शेतामध्ये ज्यावेळेस त्यांचा मृतदेह तिथं लटकलेल्या अवस्थेत तिथं सगळ्यांनी ज्यांनी पाहिलं, ज्यांनी सरकारी दवाखान्यामध्ये हॉस्पिटलमध्ये पाहिलं, सगळ्यांना माहिती आहे की हा घातपात आहे.
बरं बरं बरं. हां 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 हां. हं, हं. हं, हं.
जे जवळचेही होते मित्र त्यांनाही माहिती आहे हा परस्पर घातपात आहे. मग हे असं दाबण्यात का आलं, हे असं लपवण्यात का आलं? सुरुवातीला आपण असं सांगितलं की पंकज आमच्याच मित्रांपैकी कोणी आहे, पंकज आमचाच आहे, आम्ही हे करणार आहे. मग दोन दिवस तुम्ही फक्त त्यांचा अंतिम विधीपर्यंत जे केलेलं आहे की नाही नाही आम्ही करू, आम्ही जे आहे गुन्हेगार ते समोर आणू, आमचाही तो कोणी लागते. मग दोन दिवसानंतर असं काय झालं की त्यांनी माझ्या घराकडे वळूनसुद्धा पाहिलं नाही.
बरं.
आ पंकज तुमचे होते, तुम्ही शब्द दिला, आम्ही तुमच्यावर विश्वास ठेवला, आम्ही संपूर्ण तुमच्या भरोश्यावर सोडलं,
हं. असा असा शब्द कोणी दिला तुम्हाला? की
असे शब्द त्यांच्याच मित्रांकडून देण्यात आलेले आहेत. ते मी वेळेवर ते पण काढणार, पण सध्या मला काढणं योग्य वाटत नाही.
बरं. हं. अच्छा, ठीक ठीक. हो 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 हो. हां हां हां.
आणि आम्ही एवढ्या विश्वासाने विश्वास ठेवला.
विश्वास ठेवला. हां.
आज माझे पती जे आहेत दोन हजार चारपासनं भाजपा कार्यकर्ता आहेत, त्याच्याही आधीपासून ते त्यांचे मित्रसुद्धा होते.
हं, हं. बरोबर. हं, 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 हं.
आणि माझ्या पतींना जे मित्रमंडळी होती ती भावापेक्षा ते कमी समजवत नव्हती विशेष म्हणजे.
हं. बरं. हां हां.
आणि त्यांनी सगळ्यांवर विश्वास दाखवलेला आहे. आज मला असं कुठं वाटते की आज जर ते इथं असते तर त्यांना स्वतःला घीण वाटली असती की मी आज कुठले मित्र परिवार हा जोडून ठेवला आणि माझ्या परिवाराला वेगळं केलं, माझ्या परिवाराला अंतर देऊन मी या मित्रांना जवळ केलं.
हं, हं. हं.
आज जर हे जर इथं असते तर त्यांना खरंच घीण आली असती या विषयावर.
बरोबर बरोबर बरोबर.
इथं त्यांनी सकाळी दहा वाजता इथून त्यांना हलवलं.
अकोला पी एमसाठी.
बरं.
रात्रभर प्रचंड गर्दी त्यांच्या चाहत्यांची तिथं होती जळगावच्या, आणि अनेक त्यांचे चाहते काही असे मनातनं म्हणजे त्यांचेच आहेत आणि त्यां असे हुशारी होते की त्यांना सगळं समजत होतं आजूबाजूचं वातावरण.
या जळगावच्या दवाखान्यात. हं.
मग हे परिस्थिती इथं कुठं वाढणार या कारणास्तव त्यांना इथून हलवून अकोला येथे पी एम त्यांचा करण्याचा निर्णय घेण्यात आला.
हा, म्हणजे खरं म्हणजे आतापर्यंत अकोला जळगाव शहरामध्ये जे काही अशा पद्धतीचे मृत्यू झाले असतील त्याचा पंचनामा किंवा त्याचा सर्व इथं पोस्टमार्टम झालेला आहे, पण नेमकं पंकज देशमुखांच्या बाबतीतच झालं त्यावर मग तुम्हाला हं.
हां, तर तेच ना, मग इथं त्यांचं प्रकरण वाढलं असतं, कदाचित मलाही दाखवलं असतं तरी हे प्रकरण कुठं ना कुठं वाढलं असतं.
हं.
या कारणास्तव मलाही दाखवण्यात आलेलं नाही आणि अकोला येथे त्यांना हलवण्यात आलेलं आहे इथून.
हं. बरोबर.
वास्तविक पाहिल्यावर असं जर का काही घडते तर त्यांचं पी एम तात्कालीन लवकरात लवकर करण्यात येते अशा परिस्थितीमध्ये.
बरोबर, अशा परिस्थितीमध्ये.
मग हे भाजप कार्यकर्ता आहेत आणि प्रचंड म्हणजे इथंच नाही, जळगावमध्येच नाही, आजूबाजू जे बुलढाणा जिल्ह्यापर्यंतही काही त्यांचे मित्रमंडळी असे मोठमोठ्या जे आहेत त्यांनाही सुद्धा त्यांचा स्वभाव वगैरे सगळं माहिती आहे.
हं, हं. हं. हं, हं, हं.
कुठल्या एम एल एपेक्षा ते सध्या कमी नाहीत माझे मिस्टर जे आहेत.
बरं. हं, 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 हं.
आणि असं असल्यावर सुद्धा त्यांच्या पी एमसाठी फॉरेन्सिक जे टीम आहे ती इथं अवेलेबल करण्यात आली असती किंवा त्यांचे अवयव काही फॉरेन्सिकसाठी आपण तिथं पाठवण्यात आले असते, इथं फॉरेन्सिक लवकरात लवकर करण्यात येऊ शकले असते.
हं, हं. बरोबर. हां, हां, हां.
पण हे प्रकरण कुठं ना कुठं दाबणं होतं, त्यामुळे ते इथं होऊ दिलं नाही.
हं, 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 हं. हं.
तिकडे नेल्यावर पोलीस प्रशासन यांनी इथून तर कुठलंच प्रोटेक्टिव्ह त्यांचं असं वाटलं नाही की बा त्यांचं योग्य चालू आहे तपास वगैरे.
हं, हं. हं. हं, हं.
आणि अर्धमधामध्ये रिसोडा फाट्यावर एक तास पोलिसांची गाडी मागेच होती, पण एक तास अशी कुठं गायब झाली.
हं, हं, हं. हां, हां. म्हणजे म्हणजे डेड बॉडी घेऊन जाताना. हं, हं.
हां, हे कु कितपत योग्य आहे की असं श शव जे आहे अर्ध्या मधात तुम्ही जर थांबून ठेवून राहिले, आ मग असं काय घडलं की पोलिसांची गाडी अर्धमधात गायब होते?
हां, हां.
असं काय होते की तिथं काही कार्यकर्त्यांची गाडी आधीच जाऊन पोचते हॉस्पिटलमध्ये? असं का की तिथं एस जे गाडगे डॉक्टरांनाच शोधण्यात येते?
हं, हं.
हा अधिकार दिलेला असतो का कोणी कोणाला?
हं, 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 हं.
हा अधिकार आपल्याला नसतो ना की यांचं हेच करणार आहे, यांचं तेच करणार आहे.
हं, हं. हं, हं.
यांना नंबर जास्त होते म्हणून बॅक साईडने नेऊन यांचं पी एम करण्यात आलेलं आहे.
बरं.
मग असं का? आणि आल्यावर इथं जवळजवळ पंधरा ते वीस मिनिटामध्ये सगळा कार्यक्रम आटपून घेतलेला आहे. स्मशानभूमीमध्ये जसे सांगण्यात येऊन राहिलं, तिची परिस्थिती सगळी अशी गंभीर होती.
हं, हं. बरोबर.
कोणी एकमेकांसोबत अशी सगळ्यांना बोलायची अशी भीती वाटत होती. अशी भीती का होती?
हं, हं, हं. हं, हं.
त्याच्यानंतरही काही एक दोन जे कार्यकर्ते आहेत,
म्हणजे त्यांची दफनविधी जो झाला तो सुद्धा एका दहशतीत झाला असं म्हणता येईल.
हो हो तसंच झालेलं आहे.
हं, हं. कारण तिथं सुद्धा एकमेकाशी कोणी बोलत नव्हतं आणि हे लोकांना समजत होतं की हा मृत्यू अशा प्रकार घातपातच आहे, पण तिथं कोणी एक अनुषंगानं त्या अनुषंगानं कोणी बोलत नव्हतं.
हो, नाही, ज्यावेळेस मी पी आणि असं काय की डॉ पोलीस लोकांनी तिसऱ्याच दिवशी कोण फ फॉरेन्सिक रिपोर्ट देणार आहे, तिसऱ्याच दिवशी हँगिंग म्हणून सरळ फॉरेन्सिक प्राथमिक अहवालानुसार हँगिंग म्हणजे गळफास घेऊन आत्महत्या असा उल्लेख न्यूजपेपरमध्ये टाकण्यात आलेला आहे.
बरं. अच्छा, म्हणजे ही बातमी पोलिसांमार्फत प्रसिद्ध झाली होती का मग?
हां हां हो. आणि आम्हाला सांगितलं की रिपोर्ट नाही आले, पंधरा दिवसांनी रिपोर्ट आले. मग यांना कसा रिपोर्ट आला?
बरोबर बरोबर.
म्हणजे हे तिथूनही कुठं ना कुठं दाबण्यात आलं. असं यांच्यावर दबाव कुठून आला नेमकं ते आपल्याला काही माहिती नाही अजून.
हां हां हां. निश्चितच या सर्व प्रकरणामध्ये एक प्रचंड दहशत जळगाव शहरामध्ये पंकज देशमुख यांच्या मृत्यूच्या दिवशी होती आणि काहींनी तर खरंच याच्यामध्ये दहशत निर्माण करण्याचा प्रयत्नही केला. ताईंचं म्हणणं हे सुद्धा आहे की या दरम्यान जे काही घडलं तिच्यापासून त्याला अज्ञात ठेव बाजूला ठेवण्यात आलं. आपले पतीचा मृतदेह जेव्हा जळगाव जामोद शहरातल्या दवाखान्यात आणला जाते तो सुद्धा तिला सांगितला गेला नाही आणि तिलाही सांगितलं गेलं की तुझ्या पतीला अटॅक आलेला आहे. पण वास्तुस्थिती जेव्हा तिला माहीत पडली त्यामुळे फार मोठा सदमा तिच्यामुळे आहे. त्यामुळे साहजिकच आणि म्हणूनच का मग तुम्ही cid चौकशी मागणी?
हो, मला आता माझ्या पतींची जी तपासणी आहे ती निपक्ष हवी आहे.
हां बरं.
cid मार्फत, एस आय टी मार्फत, सी बी आय मार्फत, तिन्हीपैकी कुठल्याही मार्फत, पण त्यांची जी तपासणी आहे ती सखोल जाच पोलिसांपासून, डॉक्टरपासून, बारीक आणि बारीक सबूतपासून मला पूर्ण हवी आहे.
हां हां.
तर
या सर्व तपासणीला म्हणजे सी आय डीच्या सी एस आय डी या सर्व तपासणीला तुम्ही साथ देणार आहे पोलिसांना संपूर्णतः?
हो हो.
निश्चितच आपण एक निर्धार केला आहे असं सुनीतांनी सांगितलेलं आहे की या चौकशीला आपण पूर्ण पोलिसांना आणि सर्व यंत्रणांना साथ देऊ आणि निश्चितच आपल्या पतीच्या मृत्यूचा मारेकरी हा शोधून काढल्याशिवाय आम्ही राहणार नाही असं तिला सांगायचं. शिवाय
आणखी एक गोष्ट अशी, आज माझ्या पतींची वेळ होती. या ठिकाणी ज्यांनी दाबण्याचे प्रयत्न केलेले आहेत यांच्यापैकी त्यांचा जावई, भाऊ, मुलगा किंवा अगदी जवळचं कोणी असतं तर त्यांनी असंच केलं असतं का?
नाही केलं, बरोबर आहे.
केलं असतं का असं? मग माझ्या पतींच्याबद्दल असं का करण्यात आलं?
मग यावर तुम्हाला काय शंका येते? तुम्हाला असं शंका काय येते किंवा नाही केलं असतं त्यावर तुमचं काय मत आहे?
म्हणजे
म्हणजे त्यांनी दाबू शकले नसते, त्यांनी करू शकलं नसतं ते, तुम्ही ते तुमच्या पती झालं तसं, मग तुम्हाला काय सांगायचं काय याच्यातून?
आज माझ्या पतीला एक महिना होऊन गेला. तपास जर योग्यरित्या तिथूनच झाला असता सुरळीतपणे तर हे प्रकरण आतापर्यंतच मार्गी लागलं असतं.
हां, अच्छा अच्छा की हो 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 येस येस. म्हणजे हे म्हणायचं होतं तुला की यासून इतकी लेट लिथर्जी पोलिसांनी वापरली नसती, पोलिसांनी झटपट काम करून याच्यातल्या आतापर्यंत तपासाला गती आणली.
पंधरा हां हां नाही नाही हलगर्जी, एकदम हलगर्जीपणा झालेला आहे.
या आपल्या प्रकरणामध्ये प्रचंड हलगर्जी झालेली आहे असं म्हणायचं आहे.
हलगर्जीपणा एक खूप हलगर्जीपणा सुरुवातीपासून झालेला आहे. पंधरा ते वीस दिवसानंतर मला हे,
जळगाव जामोद पोलिसांवर माझा भरोसा नाही असं तुम्ही मध्यंतरी पेपरला म्हटलेलं आहे.
कारण की मी मला C C T V footage पाहिजे, मला सी डी आर पाहिजे, हे स्वतः मागणी मी केलेली आहे. मी ही मागणी करूनही मला हां हां ते सरांकडून हे आम्हाला हे येईल, ते सर मला सांगतील, हे मर सर मला सांगतील, असं करून हे त्या सरांवर लोटतात, तेच त्या सरांवर लोटतात. एच जे गॉ गाडगे डॉक्टरांना मी टाईम विचारते, ते म्हणतात तुम्ही पोलिसांना विचारा. पोलिसांना विचारला टाईम तर ते म्हणतात नाही तुम्ही डॉक्टरांना विचारा. डॉक्टर म्हणतात की नाही आम्ही नातेवाईकांना सांगत नाही. वास्तविक पाहिल्यावर हा अधिकार सगळं ना सगळ्यात आधी नातेवाईकांना असतो.
अगदी अगदी खऱ्या अर्थानं पंकज देशमुखची पत्नी ही त्याची अर्धांगिनी आणि तिनं जे जे काही माहिती मागितली ते ते देणं त्या यंत्रणेचं काम होतं. असं असताना माहिती तुम्हाला दिली नाही,
नाही, काहीच माहिती मला दिली नाही.
टालढकल केली.
हो.
त्यामुळे ह्या सर्व प्रकरणाची आता C I D मार्फत चौकशी झाली.
हो, C I D मार्फत. आणि जोपर्यंत मला न्याय मिळणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही.
बारा तारखेला राज्याचे अर्थमंत्री अजितदादा हे खामगावला येत आहेत. आपण मी असंही ऐकलं की आपण काही मंडळी त्यांच्यापर्यंत किंवा जाणार आहे, त्या बाबतीत काय सांगता येईल?
हो, त्यांची आम्हाला भेट घ्यायची आहे आणि त्यांना हे सविस्तर प्रकरण सांगायचं आहे आणि मला न्याय मिळवायचा आहे.
निश्चितच राज्याच्या पावसाळी अधिवेशनात सुद्धा हा मुद्दा महत्त्वाचा धरला जाईल असं सुनीताताईला सांगायचं आहे. एकंदरीत या प्रकरणाचा संपूर्ण सखोल तपास हा करावा असं सुनीताचं म्हणणं आहे. Cameraman Suresh Pralhad Datar, Sakshidar news, जळगाव जामोद.